प्रेरणादायी नेतृत्वाचा गौरव, भावनाताई मुंगसे बोर्डीकर यांचा वाढदिवस सोहळा. आडगाव दराडे, जी. परभणी. शिक्षण, सहकार आणि समाजकारण या तिन्ही क्षेत्रांमध्ये आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या भावनाताई मुंगसे बोर्डीकर यांचा वाढदिवस आज अत्यंत उत्साहाच्या आणि भव्यतेच्या वातावरणात साजरा झाला. या सोहळ्यात त्यांच्या अष्टपैलू नेतृत्वाला व समाजकार्याला मानाचा मुजरा करण्यात आला. कर्तृत्ववान व्यक्तिमत्व. विविध संस्थांची धुरा समर्थपणे सांभाळणाऱ्या भावनाताई तुळजाभवानी शुगर लिमिटेड आडगाव दराडेच्या चेअरमन, पोद्दार इंग्लिश स्कूल शिक्षण संस्थेच्या अध्यक्ष, परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालिका, टोकाई सहकारी साखर कारखाना वसमतच्या चेअरमन. सामाजिक बांधिलकीची भेट. वाढदिवसाच्या निमित्ताने कोणताही गाजावाजा न करता त्यांनी सामाजिक दायित्वाचे दर्शन घडवले. त्यांनी आपल्या वाढदिवसाचा आनंद अपंग विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करून साजरा केला, ज्यामुळे गरजूंच्या जीवनात मदतीचा हात पोहोचला. सन्मान आणि शुभेच्छांचा वर्षाव. या खास दिवशी अनेक राजकीय व व्यापारी क्षेत्रातील दिग्गजांनी भावनाताईंचा थाटामाटात सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. यामध्ये जिंतूरचे भावी नगराध्यक्ष प्रतापभैया देशमुख, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष रमेशराव दरगड, तसेच सुनीलजी भोबे पाटील आणि गोविंद भाऊ थिटे आदी मान्यवरांचा समावेश होता. भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आणि तुळजाभवानी सहकारी साखर कारखान्याचे संपूर्ण कर्मचारी वर्ग यांनी एकत्रित येऊन हा सोहळा अभूतपूर्व उत्साहात पार पाडला.